इथे मी एक कप मूग स्वच्छ धुवून पाण्यामध्ये रात्रभर भिजत घातले होते. आता हे छान असे भिजलेत. हे मी पाण्यातून काढून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. यामध्ये दोन मिरच्या घालायच्या आहेत. एक कप फ्रोझन मटार घेतलेत मी इथे, फ्रेश मटार असतील तरी देखील चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडंसं आलं घालायचं आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरला एकदम छान स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. हे या पद्धतीने यामध्ये पाणी घालून मी वाटून घेतलं आहे. आता इथे मी या बाउलमध्ये हे काढून घेतलं आहे मिश्रण. त्यामध्ये दोन मोठे चमचे दही घालायचं आहे. यामध्ये बाइंडिंगसाठी एक मोठा चमचा मी बेसन घातलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मला थोडंसं दाटसर वाटतंय, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचं मस्त असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हे या पद्धतीने. यामध्ये सोडा इनो काहीही घालायचं नाही आहे. आता मी इथे एक पॅन गरम व्हायला ठेवला आहे. यामध्ये आपल्याला फक्त एक मोठा चमचा तेल घालायचं आहे आणि हे तेल ब्रशनी सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. जास्ती तेलाची अजिबात गरज नाही आहे. आणि बनवलेलं मिश्रण या पद्धतीने सोडून घ्यायचं आणि हे जेवढं पातळ बनवता येईल तेवढं हे बनवून अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे पळीनेच. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवरती थोडंसं शिजल्यानंतर याचं झाकण काढायचं आणि याची बाजू पलटून दोन्ही बाजूनी मस्त असं हे भाजून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये सकाळी उठून खूप काही तयारी करून नाश्ता बनवण्यापेक्षा आदल्या दिवशी हे मूग तुम्ही भिजवून सकाळी एकदम झटपट असे हे मुगाचे धिरडे तुम्ही बनवू शकता. चवीला अप्रतिम असे होतात, अतिशय पौष्टिक आहे आणि वेट लॉससाठी तुम्ही कुठली recipe शोधत असाल तर ही recipe एकदम परफेक्ट आहे. कशी वाटली तुम्हाला recipe मला कमेंट करून नक्की सांगा. ही तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देखील देऊ शकता. आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.